रायगड या प्रतिष्ठेच्या लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान खासदार सुनील तटकरे दुसऱ्यांदा निवडून आलेत. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी अनंत गीते यांचा 80,000हून अधिक मतांनी पराभव केला. खरं तर रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुनील तटकरे यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची बनली होती. दोन निवडणुका म्हणजे मागची 2014ला सुनील तटकरे यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती, 2019ला निवडणूक लढवली होती. 2014 आणि 2019पेक्षा ही निवडणूक खूप वेगळी अशी होती. 2014ला तटकरेंना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यावेळेस मोदी लाट होती. मोदींच्या लाटेत तटकरे पराभूत झाले होते. परंतु 2019च्या निवडणुकीत पुन्हा त्यांचा सामना अनंत गीते यांच्याशी झाला. 2019ला सुद्धा मोदींची लाट होती, परंतु त्या लाटेत सुद्धा तटकरे 30,000हून अधिक मतांनी विजयी झाले होते. मागच्या दोन्ही निवडणुकीची गणितं आणि ह्यावेळची गणितं वेगळी अशी होती. 2014 आणि 2019ला 14ला तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे शरद पवार त्यावेळेस राष्ट्रवादीचे एकत्र होतं. राष्ट्रवादी पक्ष दोन भाग झाले नव्हते. शरद पवार आणि अजित पवार वेगळे वेगळे झाले नव्हते. त्यावेळेस त्यांनी निवडणूक लढली होती आणि ते अगदी 2-2.5 हजार मतांनी काहीतरी पराभूत झाले होते. आणि पुन्हा 2019ला ते उभे राहिले. 19ला त्यांनी रायगडचा सगळा लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला आणि अनंत गीते यांना 30,000 मतांनी पराभूत केलं. 2019ला शेतकरी कामगार पक्ष त्यांच्याबरोबर होता. 2014ला मात्र शेतकरी कामगार पक्ष त्यांच्या विरोधात होता. रमेश कदम नावाचे चिपळूणचे माजी आमदार, त्यांना शेतकरी कामगार पक्षाने 2014मध्ये लोकसभेची उमेदवारी दिली होती. त्यावेळेस तिरंगी लढत झाली होती आणि त्याचा फायदा अनंत गीते यांना झाला होता आणि तटकरेंना पराभवाचा सामना करावा लागला होता. <clears throat> 2019ला पुन्हा निवडणुकीची समीकरणं बदलली. सुनील तटकरे यांच्यासोबत शेतकरी कामगार पक्ष आला. शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील, त्यावेळचे शेतकरी कामगार पक्षाचे पेणचे आमदार धैर्यशील पाटील, <clears throat> अशा सगळ्या मंडळींनी मिळून तटकरेंचा प्रचार केला आणि 2019ला सुनील तटकरे 30,000पेक्षा अधिक मतं घेऊन लोकसभेत निवडून आले. 2019ची निवडणूक झाल्यानंतर 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी गेलं आणि आता 2024च्या निवडणुकीला सामोरे जाताना जो शेतकरी कामगार पक्ष 2014मध्ये तटकरेंच्या बरोबर होता, तो शेतकरी कामगार पक्ष 2024च्या निवडणुकीत तटकरेंच्या विरोधात असल्याचं पाहायला मिळालं. <clears throat> 2019 आणि 24 ह्या दोन निवडणुकांमधली ही मोठी तफावत आहे. शेतकरी कामगार पक्ष त्यावेळी बरोबर होता, आता विरोधात होता, त्यामुळे तटकरेंना ही निवडणूक जड जाईल असं चित्र होतं. परंतु त्यांनी अत्यंत गेली अनेक वर्षे राजकारणात असलेल्या तटकरेंना लोकसभेची निवडणूक किंवा कोणतीही निवडणूक लढवणं आणि जिंकणं हे तसं फार काय कठीण राहिलेलं नाही. अनेक निवडणुका त्यांनी अशा लिहिल्या, जिंकल्यात आणि त्याच पद्धतीने त्यांनी ही निवडणूकसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रचार करून लोकांपर्यंत पोहोचून जिंकली. खरं तर 2024च्या निवडणुकीमध्ये सगळंच वातावरण वेगळं होतं, सगळ्याच गोष्टी बदलल्या होत्या. पारंपरिक असलेल्या शिवसेनेच्या म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात अनेक वर्ष सुनील तटकरे राजकारण करतायत, त्यांच्या विरोधात सगळ्या निवडणुका लढत आहेत. त्याच दोन पक्षांना सोबत घेऊन तटकरेंना निवडणुकीला सामोरं जावं लागणार होतं आणि ही मोठी अडचणीची गोष्ट होती. कारण या मतदारसंघावरती म्हणजे ज्या मतदारसंघातून सुनील तटकरे प्रतिनिधित्व करत होते त्या रायगड लोकसभा मतदारसंघावरती भारतीय जनता पक्षाने दावा केला होता. पेणचे माजी आमदार म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे त्यावेळचे नेते धैर्यशील पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना रायगडची उमेदवारी दिली जाईल असा शब्द भाजपच्या नेतृत्वाने दिला होता आणि त्या दृष्टीने त्यांनी कामसुद्धा सुरू केलं होतं. त्यामुळे भाजपला या मतदारसंघात उमेदवारी मिळावी अशी मागणी भाजपच्या नेत्यांनी लावून धरली होती आणि त्यामुळे तटकरेंच्या समोरच्या अडचणी सुरुवातीच्या काळातच वाढलेल्या होत्या. 6 विधानसभेचे मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये येतात, त्यापैकी केवळ श्रीवर्धन हा एकमेव मतदारसंघ या आदिती तटकरे तिथलं प्रतिनिधित्व करतात, ज्या राज्यात आता कॅबिनेट मंत्री आहेत, एकमेव मतदारसंघ राष्ट्रवादीकडे होता. उरलेले सगळे मतदारसंघ विरोधात होते. त्यापैकी चिपळूण हा गुहागर हा मतदारसंघ भास्कर जाधव जे ठाकरे गटाचे नेते त्यांच्याकडे होता. उरलेल्या 5 मतदारसंघात जरी महायुतीचे आमदार असले तरी त्यापैकी राष्ट्रवादीकडे एकच जागा होती. पेण आणि अलिबागमध्ये शिवसेना शिंदे गटाचे 2 आमदार होते. त्यानंतर तुमच्या दापोलीला शिंदे गटाचे आमदार आहेत आणि पेणला भारतीय जनता पक्षाचे रवींद्र पाटील आमदार आहेत. त्यामुळं 5 जरी आमदार महायुतीकडे असले तरी केवळ एकच जागा, एकच आमदार महायुतीचे घटक पक्ष असले राष्ट्रवादीकडे असल्याने ही जागा भाजपला मिळावी अशी भाजपची आग्रही मागणी होती. त्याच्यात म्हणजे मागच्या उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात ज्या काही गोष्टी झाल्या, पालकमंत्री त्यावेळेस आदिती तटकरे होत्या आणि आदिती तटकरे यांच्या विरोधात जो काही उठाव झाला, उद्धव ठाकरे यांचं सरकार गेलं, या सगळ्या गोष्टीला जे काही 3 आमदार कारणीभूत होते ज्यांनी उठावात मोठी भूमिका घेतली होती, त्यापैकी भरत गोगावले महाडचं प्रतिनिधित्व करतात, महेंद्र दळवी अलिबागचं प्रतिनिधित्व करतात. हे दोन्ही आमदार तटकरेंचे तसे विरोधक, अत्यंत कडवा असा विरोध या दोघांचा तटकरेंना असल्याचं नेहमी पाहायला मिळालं होतं. त्यामुळं तटकरेंसाठी ही निवडणूक सोपी नव्हती. सुरुवातीपासूनच विरोध होता आणि या निवडणुकीत चित्र बदलेल, अनंत गीते विजय होतील असं वाटत असताना तटकरेंनी सगळी चक्र आपल्या पद्धतीने फिरवले आणि सर्वच म्हणजे 6 पैकी 5 मतदारसंघात त्यांनी यावेळेस आघाडी घेतली. मागच्या वेळेस हे चित्र जरा वेगळं होतं, दोन विधानसभा मतदारसंघात ते मागे होते, यावेळी मात्र चित्र उलटं असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जे काही मतदारसंघ आहेत रायगड लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे, त्यापैकी पेण मतदारसंघात सुनील तटकरे यांना तब्बल 46,000 मतांची आघाडी मिळाली आहे.
पेणमध्ये भारतीय जनता पक्षाचे रवींद्र पाटील आमदार आहेत. शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पक्षात गेलेले धैर्यशील पाटील, माजी आमदार धैर्यशील पाटील हे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. ह्या दोन बड्या नेत्यांची ताकद आणि राष्ट्रवादीचं असलेलं संघटन याच्या जोरावरती तटकरेंना 46,000हून अधिक मताधिक्य पेण विधानसभा मतदारसंघात मिळाल्याचं पाहायला मिळतं. अलिबाग मतदारसंघ जो शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो, खरं तर तिथे शिंदे गटाचे आमदार आहेत महेंद्र दळवी, परंतु जयंत पाटील यांचा तो बालेकिल्ला मानला जातो. ज्या जयंत पाटलांनी तटकरेंना पराभूत करण्यासाठी सगळी ताकद लावली होती त्या अलिबाग मतदारसंघात सुद्धा 38,000 मतांनी, 38,000हून अधिक मतांनी सुनील तटकरे आघाडीवरती होते आणि त्या मतदारसंघात सुद्धा अनंत गीते पिछाडीवर असल्याचं चित्र आहे. श्रीवर्धन हा तर तटकरेंचा हक्काचा मतदारसंघ, आदिती तटकरे श्रीवर्धनचं प्रतिनिधित्व करतात. सुनील तटकरे यांनीही स्वतः श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. या मतदारसंघात तटकरेंना 29,000हून अधिक मतांची आघाडी मिळाली होती. महाड हा भरत गोगावले यांचा मतदारसंघ, जे शिवसेना शिंदे गटाचे गटनेते आहेत विधानसभेचे, त्यांचा हा मतदारसंघ. या मतदारसंघात सुनील तटकरे यांना केवळ 3,000 मतांची आघाडी मिळाली होती. 3,000हून अधिक मतांनी ते आघाडीवरती होते आणि तिथे अनंत गीते यांना चांगलं मतदान झालं होतं. दापोली हा मतदारसंघ, दापोली हा सुद्धा शिवसेना शिंदे गटाच्या आमदाराचा मतदारसंघ आहे. शिवसेना नेते रामदास कदम यांचा हा मतदारसंघ आहे. त्यांचे चिरंजीव दापोलीचं प्रतिनिधित्व करतात, दापोली मतदारसंघाचं. दापोलीमध्ये तटकरे यांना 8,000 मतांची आघाडी मिळाली होती. खरं तर रायगडहून रत्नागिरी जिल्ह्यातले हे दोन मतदारसंघ आहेत, एक दापोली आणि एक गुहागर. तर त्यापैकीच हा दापोली मंडणगड मतदारसंघ, तिथे सुद्धा तटकरेंना 8,000हून अधिक मतांची आघाडी मिळाली होती. गुहागर हा मतदारसंघ भारत म्हणजे भास्कर जाधव तिथले प्रतिनिधित्व करतात त्या मतदारसंघाचे, जे उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे नेते पण आहेत आणि गुहागर चिपळूणचे ते आमदार आहेत. तिथे मात्र तटकरेंना 27,000 पेक्षा अधिक मतांनी पिछाडी मिळाली होती. तिथे अनंत गीते <clears throat> आघाडी असल्याचं चित्र होतं. या सगळ्या जर का मतदारसंघाचा आपण आढावा घेतला तर 5 विधानसभा मतदारसंघात तटकरेंना आघाडी आहे आणि अनंत गीते पिछाडीवरती आहेत. त्यामुळे एकतर्फी विजय सुनील तटकरे यांनी खेचून आणला असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. मागच्या वेळेस ते 30,000 मतांनी निवडून आले होते, यावेळेस ते 80,000हून अधिक मतांनी निवडून आले. त्यामुळे हा विजय निश्चितच मोठा मानला जातो. तटकरे यांच्यासाठी हा विजय निश्चितच मोठा आहे. राष्ट्रवादीने म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने ज्या 4 जागा उभ्या केल्या होत्या त्यापैकी 3 जागा पराभूत झाल्या, 3 जागांवर राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा पराभव झाला. केवळ रायगडची जागा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जिंकली आहे आणि त्यांचा मोठा विजय या मतदारसंघात झाल्याचं चित्र आहे. सुनील तटकरे गेली अनेक वर्षे राजकारणात आहेत. सर्वसामान्य लोकांशी सुद्धा त्यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत.
विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यात, संपूर्ण रायगड जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात ते पोचतात, प्रत्येक संकटात तटकरे फॅमिली असते. कोरोना असेल, चक्रीवादळ असेल, महापूर असेल, कुठलंही संकट रायगड जिल्ह्यावरती आलं, सगळ्या संकटात <clears throat> Sunil Tatkare आणि त्यांची पूर्ण फॅमिली लोकांपर्यंत पोहोचते. त्याउलट अनंत गीते गेल्या 5 वर्षात पराभूत झाल्यानंतर कुठेही दिसले नव्हते, कोणत्याही संकटात ते रायगडकरांच्या मदतीला आले नव्हते. त्याचाच फटका त्यांना बसला आणि त्यामुळेच सुनील तटकरे मोठ्या मतांनी विजयी झाले. विकासाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर रायगड जिल्ह्यात जो काही विकास झाला आहे तो सुनील तटकरे यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणून केला. म्हणजे असा एकही तालुका नसेल त्यांच्या लोकसभा मतदारसंघातला की जिथे त्यांनी काम केलं नसेल. श्रीवर्धन हा जो काही विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचं तर त्यांनी काय पालट केलं आहे. रोहा मतदारसंघ म्हणजे पूर्वीचा रोहा माणगाव मतदारसंघ, या मतदारसंघाचं त्यांनी काय पालट केलं आहे. लोकांच्या मनात तटकरे होते. जे काय राज्यात किंवा देशात अल्पसंख्याक समाजाने जी काही वेगळी भूमिका घेतली होती त्याचा फटका सुनील तटकरे निश्चितच बसला. त्यामुळे खरं तर त्यांची मताची आघाडी जी काही लीड आहे तो कमी झाल्याचं दिसतंय. जर का ती मतं थोडीशी विरोधात गेली नसती तर आणखी लीड मताधिक्य तटकरेंचं वाढलं असतं असं म्हटलं जातंय. कारण रायगड लोकसभा मतदारसंघात अल्पसंख्याक समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचा निश्चितच फायदा तटकरेंना झाला असता, परंतु बऱ्याच ठिकाणी विरोधात भूमिका घेतली गेली आणि त्याचा फटका तटकरेंना बसल्याचं दिसतंय. परंतु असं असलं तरी 80,000हून अधिक 84,000 मतांनी ते लोकसभेत पोहोचलेत, ही मोठी गोष्ट आहे. आगामी काळात केंद्रात पुन्हा नरेंद्र मोदींचं सरकार येऊ शकतं आणि सुनील तटकरे यांना केंद्रीय मंत्रिपदाची संधी मिळू शकते असं बोललं जाते. कारण राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांच्या अत्यंत जवळचे पहिल्या फळीचे नेते तटकरे आहेत. त्यामुळे जर का मोदींचं सरकार आलं आणि राष्ट्रवादीचं कोणी प्रतिनिधित्व घ्यायचं झालं तर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे ही दोन नावं समोर येतात. त्यापैकी प्रफुल्ल पटेल यांनी 10 वर्ष केंद्रात मंत्रिपद भूषवले. सुनील तटकरे मागच्या 5 वर्ष विरोधात होते आणि आता ते सत्तेत जर का आले तर कदाचित त्यांना मंत्रिपदाची संधी मिळू शकते, केंद्रात ते मंत्री होऊ शकतात आणि जर ते मंत्री झाले तर रायगडसह संपूर्ण राज्यात ते चांगल्या पद्धतीने काम करू शकतात, देशात चांगल्या पद्धतीने काम करू शकतात असं बोललं जातंय. अशा प्रकारच्या चर्चा आहेत की त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळेल. खरं तर तटकरेंनी राज्यात मंत्रिपदं, वेगवेगळ्या खात्याची मंत्रिपदं सांभाळलेली आहेत आणि अत्यंत उल्लेखनीय, दर्जेदार, लोकांच्या लक्षात राहील असं काम त्यांनी केलं आहे. आपल्या प्रत्येक खात्यावरती त्यांनी आपला ठसा उमटवला आहे कामाचा. त्यांचं जे काही काम करण्याची पद्धत आहे ती एक वेगळ्या प्रकारची, त्याचा फायदा निश्चितच होईल. रायगड लोकसभा मतदारसंघात जे काही चित्र उभं केलं जात होतं सुनील तटकरे पराभूत होतील, त्याला छेद देत सुनील तटकरे यांनी 80,000पेक्षा म्हणजे 84,000 मतांनी ते विजयी झाले. 80,000पेक्षा अधिक मतं घेऊन ते लोकसभेत पोहोचलेत आणि विरोधकांना दाखवून दिले की आपली ताकद एक वेगळी आहे, काम करणाऱ्या माणसाला लोक निवडून देतात, विरोधाला विरोध करणाऱ्या माणसाला लोक निवडून देत नाहीत. आणि त्यामुळेच अनंत गीते यांना पराभवाचा पुन्हा एकदा दुसऱ्यांदा अनंत गीते तटकरेंच्या समोर पराभूत झालेत, पुन्हा एकदा पराभवाचा सामना करावा लागला. विशेष म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट, शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी रायगड आणि मावळ या दोन्ही मतदारसंघात महायुतीचे उमेदवार पराभूत होतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा दावा केला होता. दोन्ही ठिकाणी त्यांचा दावा फेल ठरलाय. मावळ मतदारसंघात महायुतीचे श्रीरंग बारणे निवडून आलेत, महाविकास आघाडीचे संजय वाघेरे 1,84,000 मतांनी पराभूत झालेत. रायगडमध्ये सुद्धा महायुतीचे सुनील तटकरे 84,000 मतांनी निवडून आलेत आणि 82,000 मतांनी निवडून आले आणि अनंत गीते ज्यांना पूर्ण ताकद जयंत पाटलांनी दिली होती ते मात्र पराभूत झालेत. खरं तर सुनील तटकरे म्हणजे राष्ट्रवादी, राष्ट्रवादी म्हणजे सुनील तटकरे असं रायगडचं राजकारण <clears throat> राहिलं, रायगडचं राजकीय समीकरण राहिलं. ते ज्या पक्षात असतात त्या पक्षात ताकद असते, त्या पक्षात त्यांच्या मागे नेत्यांची मोठी फळी असते, हे अनेकदा सिद्ध झालंय. या निवडणुकीत सुद्धा तटकरेंची ताकद दिसलेली आहे, तटकरेंनी आपली ताकद दाखवून दिलेली आहे आणि त्यामुळेच भविष्यात जे काय राजकारण होईल, विधानसभा निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, त्यामध्ये सुनील तटकरे यांची महत्त्वाची भूमिका असेल हे मात्र निश्चित. दैदिप्यमान असं यश सुनील तटकरे यांनी लोकसभा निवडणुकीत मिळवलंय. या विजयाबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करताना त्यांना केंद्रात मंत्रिपदाची संधी मिळावी अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करून आपण या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.